स्वागत आहे तुमच्या आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींना जे 1500 रुपये आहे, जून महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. पुढे बघा, तर बघा, विरोधक बहुत चर्चा करत होते, विरोधक भरपूर टीका करत होते की लाडकी बहीण योजना बंद होणार का, बंद होणार का, बंद होणार असं तसं म्हणजे टीका करत होते. तर बघा, लाडकी बहीण योजना या निकषांमध्ये बदल होणार का आणि योजना ही बंद होणार का? तर ही योजना बंद होणार नाही. स्वतः जे देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री साहेब, तर त्यांनी मोठी घोषणा केली की ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाहीत. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी लवकरच तुमच्या खात्यामध्ये बघा, आजची तुमची 26 जून आहे, ठीक आहे, 26-27 जून आहे. तर 27, 28, 29 या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये हे पैसे 100% जमा होणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी. मिळालेल्या माहितीनुसार 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यात जे आहे तर जून महिन्याचा जो हप्ता आहे 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पुढे बघा, तसेच लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणींना टोटल 16,500 रुपये 11 महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. तर आता 11 महिन्याचे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत आणि तुमचा जो हप्ता आहे 16,500 रुपये तुम्हाला 11 महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. तर तुमचा 12वा हप्ता आहे, त्या संदर्भात आपण महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येतो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अतिशय नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन असतो, त्यामुळे व्हिडिओ थोडा बी अनस्किप करू नका. चला, अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट असते. बघा, तर तुमचे जून महिन्याचा हप्ता, जुलै महिन्याचा हप्ता, तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, जो तुमचा जून महिन्याचा हप्ता आहे 1500 रुपये, जून आणि जुलै, तर 1500 प्लस 1500 तुम्हाला 3000 रुपयेसुद्धा खात्यामध्ये हे जमा होऊ शकतात. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी सर्व आता खुश झालेले आहेत आणि लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली की लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो सुरुवात तर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बहिणींनो काळजी करू नका, 100% तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी सर्व खुश झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे आणि त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत बघा. तर आता 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पण पैसे आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. महायुतीचे सरकार जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. तर असं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुद्धा, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेले आहे. आणि जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सांगितलं की ही योजना आम्ही जे बोलणार ते आम्ही करणार आणि लवकरच तुम्हाला 21 रुपये हप्ता आहे तो सुद्धा आम्ही जमा करणार आहोत. तर सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. जे तुम्ही बँक स्टेटस आहे ते तुम्ही स्टेटस तपासा, ठीक आहे. तुमचे जे KYC आहे ते KYC update करून ठेवा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला देत असतो, तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.